नांदगाव पेठमध्ये डेंग्यू या साथीच्या रोगाने थैमान घातले असून ठिकठिकाणी अस्वच्छतेचा कळस देखील गाठला आहे. कचरा संकलनासाठी चौका चौकात ठेवण्यात आलेल्या कुंड्या पूर्णपणे तुटल्या आहेत, तर कचरा रस्त्यावर आल्याने दुर्गंधीमुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतला वारंवार सूचना आणि तक्रारी देऊन सुद्धा प्रशासन दखल घेत नसल्याने डेंग्यू रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. बाजार परिसरातील आझाद चौकात अगदी समोर ठेवण्यात आलेली कचरा कुंडी गेल्या अनेक महिन्यापासून तुटलेली आहे. आजूबाजूचे नागरिक घरातील कचरा कुंडीच्या बाजूने टाकतात. ग्रामपंचायतीने कचरा कुंडीची डागडुजी करणे गरजेचे आहे, परंतु शासकीय मालमत्ता जागेवरच खराब झाली तरी चालेल, मात्र त्याची डागडुजी करायची नाही असा पावित्र्यास जणू ग्रामपंचायत प्रशासनाने घेतला असल्याचे दिसते. डागडुजी तर नाहीच, परंतु कचरा उचलण्यावर लाखो रुपये खर्च दाखवणारी ग्रामपंचायत प्रत्यक्षात कचरा उचलण्यास रस दाखवत नाही, हे विशेष. डेंग्यूची साथ असताना देखील गावात स्वच्छतेवर भर दिला जात नसून केवळ टोलवाटोलवी सुरू असल्याने नागरिकांमध्ये संताप पसरला आहे. कचरा असलेल्या ठिकाणी प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. शिवाय आजूबाजूला संत काशीनाथ महाराज यांचे सभागृह, टपाल कार्यालय, बाजार अशी गर्दीची स्थळे आहेत. तरीही ग्रामपंचायत दखल घेत नसून साथ पसरविण्यात ग्रामपंचायत जबाबदार असल्याचे दिसत आहे. मंगेश तायडे, Vidarbha न्यूज, नांदगाव पेठ.